श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे बुधवार आणि दिनांक आहे 27 ऑगस्ट. या दिवशी आलेली आहे श्री गणेश चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पाचं सगळ्या घरांमध्ये आगमन होणार आहे. गणेश चतुर्थी हा आपल्या हिंदू धर्मातील अधिक महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी गणपती तत्व खूप अधिक प्रमाणामध्ये आपल्या पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असतात आणि या वेळेमध्ये आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, उपाय करतो, त्याचे पुण्यफळ हे आपल्याला गणपती बाप्पा हे पटकन देत असतात. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांचे आगमन या गणेश चतुर्थीच्या दिवशी होत असते. म्हणजेच गणेशाची मूर्ती ही 10 दिवसासाठी घरामध्ये स्थापित केली जाते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, शांतता, ऐश्वर येते. कारण गणपती बाप्पा हे विद्येची, ज्ञानाची आणि संकटनाशक म्हणून देवता ओळखली जाते. म्हणजे आपले विघ्न दूर करणारी देवता म्हणून ओळखले जाते. याच दिवशी गणपती बाप्पा यांचा जन्म झाला. माता पार्वती, भगवान शिव यांच्या पोटी गणपती बाप्पांचा जन्म झाला आणि याला विनायक चतुर्थी म्हणून देखील ओळखलं जातं. गणपती बाप्पांचा वर्षभरामध्ये तीन वेळा जन्मदिवस हा साजरा केला जातो. कारण गणपती बाप्पांनी 3 वेळा वेगवेगळ्या रूपांमध्ये जन्म हा घेतला होता आणि म्हणूनच भाद्रपद महिन्यातील चतुर्थीला गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आणि गणपती बाप्पा हे प्रथम वंदनीय आहेत आणि ते आपल्या घरामध्ये आल्यामुळं आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. आपल्या घरातील जे विघ्न आहेत तर ते दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती भरभराट व्हायला सुरुवात होते. म्हणूनच गणपती बाप्पांना बुद्धीची, ज्ञानाची, संकटनाशक देवता म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पांचा जो गणेश उत्सव आहे तर तो पूर्ण भारतभर पसरलेला आहे आणि पूर्ण भारतभर तर आहेच, परंतु परदेशात देखील गणपती बाप्पांचा उत्साह हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आणि पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर उद्या तुम्हाला गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर गणपती बाप्पांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. यामुळे सर्व अडचणी दूर होतील. कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल. एका रात्रीत म्हटलं तरी तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. इतका हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. आता आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे त्या उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांना जेव्हा तुम्ही आगमन करणार आहात तर गणपती बाप्पांना ओवाळतानाच ही एक वस्तू गणपती बाप्पांवरून ओवाळून तुम्हाला टाकायची आहे. आपण जर गणपती बाप्पांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकली तर आपल्या घरातील जे संकट आहेत, अडचणी आहेत त्या दूर होतील आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदायला सुरुवात होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांचं आगमन करण्यासाठी, गणपती बाप्पांना घेण्यासाठी तुम्ही जेव्हा बाहेर जाणार आहात तेव्हा तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला घरातून जाताना टोपी डोक्यामध्ये घालूनच जायचं आहे. बिना टोपी घालता तुम्हाला गणपती बाप्पांना स्पर्श देखील करायचा नाही. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांचं तोंड जे आहे तर ते झाकून घरी घेऊन यायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक वस्त्र किंवा रुमाल हे तुमच्यासोबत घरून घेऊन जायचं आहे. आणि पहा, ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करायला जाणार आहात तर तुम्ही ती मूर्ती खरेदी केल्यानंतर त्या गणपती बाप्पांच्या ज्या जागा आहे त्या ठिकाणी तुम्हाला थोड्याशा अक्षदा, गुलाल हे तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. अक्षदा ह्या अखंड असतात, ह्या अक्षदा ह्या कधीही भंग पावत नाही. त्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पांवरती गुलाल, अक्षदा वाहूनच तुम्हाला ती मूर्ती झाकून घरी घेऊन यायची आहे. आता बघा, हा उपाय करत असताना तुम्हाला हा उपाय घराच्या आतमध्ये येण्या अगोदरच करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घरात घेण्या अगोदरच हा उपाय करायचा आहे. घरातील स्त्रीने हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तेलाचा घेतला तरी चालेल. त्याचबरोबर गुलाल, अक्षदा, एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक भाकरीचा तुकडा देखील घ्यायचा आहे. आणि हा भाकरीचा तुकडा घेताना तुम्हाला त्यावरती थोडंसं काजळ किंवा काळं लावायचं आहे. काजळ लावलं तरी चालेल. आता तुम्हाला हे ताट घेऊन तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आहे. उंबरठ्यामध्ये उभं राहायचं नाही. आता पहा, तुम्हाला काय करायचं आहे. जी व्यक्ती ही मूर्ती घेऊन आलेली आहे तर तिच्या पायावरती तुम्हाला पाट ठेवून पाणी टाकायचं आहे. तिच्या पायाला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, गुलाल अर्पण करायचा आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला जी व्यक्तीने मूर्ती आणलेली आहे तिच्या डोक्याला, कपाळाला सुद्धा गंध अक्षदा लावायच्या आहेत. त्याचबरोबर त्या दिव्याने गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे, त्या व्यक्तीला देखील ओवाळायचं आहे. आता पहा, तुम्ही जो भाकरीचा तुकडा घेतलेला आहे आणि तांब्याचा भरलेला कलश, तर तुम्हाला काय करायचं आहे तर तो गणपती बाप्पांवरून उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असं 3 वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तो भाकरीचा तुकडा आणि ते पाणी तुम्हाला घराच्या बाहेर ओतून द्यायचा आहे आणि तो भाकरीचा तुकडा परत तुम्हाला घरात घ्यायचा नाही, तो बाहेर तुम्हाला टाकून द्यायचा आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही ज्यावेळेस घरामध्ये घेऊन येणार आहात त्यावेळेस तुम्हाला ती ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे, कारण ईशान्येकडे तोंड येईल अशा ठिकाणी ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे त्यावेळेस तुम्ही ती उचलून गणपती बाप्पांची स्थापनाही करू शकता. आता बघा, गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्थापन करण्या अगोदर एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तुम्ही सर्व तयारी करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता बघा, तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येतील, ज्यावेळेस तुम्हाला स्थापना करायची आहे त्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांवरती जो रुमाल टाकलेला आहे, झाकलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे आणि दोन्ही हातात आपली मूर्ती घ्यायची आहे आणि त्या मूर्तीला घेऊन तुम्हाला संपूर्ण घर गणपती बाप्पांना दाखवायचं आहे. तर तुम्हाला हे गणपती बाप्पांना घर दाखवत असताना गणपती बाप्पांना सांगायचं आहे की गणपती बाप्पा हे माझं घर आहे, या घरामध्ये तुम्हाला 10 दिवस राहायचं आहे. माझ्या घरामध्ये ज्या समस्या अडचणी असतील तर त्या दूर होऊ द्या. माझ्या घराची जी काही दोष आहेत, अडचणी आहेत त्या दूर होऊन माझ्या घराची भरभरून प्रगती होऊ दे आणि ज्या काही तुमच्या समस्या असतील, ज्या इच्छा असतील तर त्या गणपती बाप्पांना तुम्हाला घरा दाखवत असताना सांगायच्या आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला जिथे स्थापन करायची आहे त्या ठिकाणी स्थापन करायची आहे. परंतु उद्या गणपती बाप्पांना हे एक महत्त्वाचं कामसुद्धा तुम्हाला नक्की करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी आहे, आर्थिक समस्या आहे, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, नेहमी पैशांच्या अडचणी तुम्हाला जाणवत आहेत, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल. त्याचबरोबर तुमच्याकडे तुम्हाला इतरांकडून कर्ज घ्यावे लागत असेल किंवा तुमचे पैसे कुणी घेतलेले आहेत ते तुम्हाला देत नाही किंवा अशा बऱ्याच ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कर्जहर्ता गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. असं केल्यामुळे आपली आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आपल्याला पैसे येण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा होतो. अशा पद्धतीने तुम्हाला हे एक पठण जे आहे तर ते गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केल्यानंतर करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील व्यक्तींना जर सतत एखाद्या गोष्टीचा सामना करावा लागत असेल, नेहमी तुमच्या घरामध्ये अडीअडचणी, संकट, विघ्न यासारख्या गोष्टी जर होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांसमोर गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची, तो नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य गाईला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही अडीअडचणी आहेत, अडथळे आहे, विघ्न आहे तर ते दूर होतील आणि तुमच्या समस्या देखील दूर होतील. तर असा हा एक छोटासा उपाय देखील तुम्हाला उद्या. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळे मला मोटिवेशन मिळते आणि मी पुढचे व्हिडिओ करण्यासाठी उत्साही राहते. तुमचा एक लाईक जर मला भेटला नाही तर मी डिमोटिवेट होते. त्यामुळे लाईक करायला पैसे देखील लागत नाही. तुम्ही नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.